राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रात नवीन सरकार बनवताना यावेळी भाजपला मित्रपक्षांना सामावून घ्यावं लागणार आहे. याआधी दोन टर्ममध्ये सरकार स्थापन करताना भाजपनं मित्रपक्षांची केवळ एका मंत्रिपदावर बोळवण केली होती, कारण त्यावेळी भाजपकडे स्वबळावर बहुमत होतं. पण आता असं चालणार नाही. काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीकडून कितीही दावे केले जात असले तरी केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार सत्तेवर येणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीची नुकतीच बैठक पार पडली. यात एनडीएचे सर्व नेते सहभागी झाले होते. ज्या दोन नेत्यांची सर्वाधिक चर्चा आहे ते म्हणजे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे सुद्धा बैठकीला उपस्थित होते. बिहारमधून येणाऱ्या नितीश कुमार यांच्या जेडीयूकडे बारा तर टीडीपीच्या चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाकडे सोळा खासदार आहेत. भाजपच्या केंद्रातील सरकारचे हे दोन पक्षप्रमुख आधारस्तंभ आहेत. त्यांच्या भूमिकेवर भविष्यातही बरंच काही अवलंबून राहणार आहे. त्यामुळे नितीश बाबू आणि चंद्राबाबू यांची उपस्थिती महत्त्वाची होती. येत्या दोन दिवसात नवीन सरकार स्थापन होऊ शकतं. परंपरेप्रमाणे नरेंद्र मोदी यांनी नव्या सरकारच्या शपथविधीपूर्वी पंतप्रधानांचा राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द केला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नव्या सरकारच्या स्थापनेपर्यंत काळजीवाहू पंतप्रधान म्हणून जबाबदारी मोदींकडे सोपवली आहे. नवीन सरकार भाजपा प्रणित एनडीएचं येणार आहे. काल एनडीएच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांची निवड झाली. नव्या सरकारमध्ये भाजपला पूर्वीसारखी एकाधिकारशाही चालवता येणार नाही, कारण त्यांच्याकडे स्वबळावर पूर्ण बहुमत नाहीये. त्यांचं सरकार इतर पक्षांच्या पाठिंब्यांवर अवलंबून आहे. त्यामुळे भाजपला यावेळी महत्त्वाची खाती सोडावी लागू शकतात. याआधी मित्रपक्षांची भाजपने एक ते दोन मंत्रिपदावर बोळवण केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नव्या सरकारमध्ये मंत्रिपदाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. नव्या सरकारमध्ये भाजपला पाच मंत्रिपद गमवावी लागणार आहेत. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना तब्बल पाच मंत्रिपद दिली जाणार आहेत. पाच खासदारांमागे एक कॅबिनेट मंत्रिपद असा भाजपचा फॉर्म्युला असल्याची सूत्रांची माहिती आहे. नितीश कुमार यांच्या बारा जागांसाठी दोन कॅबिनेट मंत्रिपद तर चंद्राबाबू नायडू यांच्या सोळा जागांसाठी तीन कॅबिनेट मंत्रिपद दिली जाणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सात खासदार आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा एक कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.